आता पण
रुमाल लावून घे नाही तुला बाहेर जायचं.
मला काय झालं?
करा, फोन करा. हा, पालथं झोपा. दुखलं का इथं? हे मग इकडे काही दुखत नाही, इकडे जास्त दुखतंय. उठून बसा. कमरा कधी पडेल?
पडेल बिडेल नाही, पडेल बिडेल नाही.
हा, डोळ्यावरती लयच मोठ.
काय कधीच काम
काय सांगताच येणार नाही मी आता एवढं पडेल.
हा.
हा, पाय सरकेला सरकला होता बाबा या.
हम्म. आता तुमच्या कमरामध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात गॅप आहे, म्हणजे त्या ठिकाणी वरची खाली सरक.
हा.
त्या ठिकाणी गॅप पडून तुम्हाला कमीत कमी पाच ते दहा वर्ष झाले. म्हणजे याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये टिच भरत असेल, चमक भरत असेल, आधी वाकून काम केलं, वजन उचललं तर.
हा हा.
पण आता काय झालं, त्याच्यातलं जे कार्टिलेज जे गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली. गादी फाटून बाहेर आल्यामुळे ती सायटिका नावाची नस ब्लॉक झाली, दाबली गेली. म्हणून इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटरीला आणि टाचेला होतं. म्हणून कमरापासून उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते. मग आता म्हणजे असं चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बसते. आता देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल्स डेट होता राहते, तिथून रिजनरेट होता. पण हा नियम तुम्हाला लागू नाही. त्याचं कारण जेवढी झीज होती तेवढी भरूनच निघत नाही. म्हणून तुमचं गुडघा पन्नास टक्केपेक्षा जास्त घसला गेलाय ऑलरेडी. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. याला दहा दिवसाची प्रोसेस आहे. पण इथून पुढे तुम्हाला आयुष्यभर मांडी घालणं, गुडघ्या बसणं बंद. टॉयलेट कबोर्डच लागेल, खाली बसणं बंद, गुडघ्या बसणं बंद. तर खाली बसले गुडघा तुम्हाला पुढच्या पाच वर्षात बदलावं लागेल. काय सांगितलं समजलं?
हो.
याला हा याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल.
कंबर वाला यावं.
आठ दहा दिवसाची प्रोसेस. झोपा सर. जेव्हा कमराचा गॅप क्लिअर होईल तेव्हा ही क्लिअर होईल.
हा.
हा, हे पूर्ण क्लिअर करून देतो, सांगतो तेवढं करायचं.
बर.
कंबर वाला.
कबोर्ड नाही तर मग खुर्ची घेऊन टाकायची बस. मग आता इकडे काय करतो? वडील
भाजीपाला.
पाडीला सोडा, बरीच सूज कमी आली. दिला सोडा.
एवढं लवकर ते गुडघ्यात हे झालं कसं होईल बरं?
हम्म.
ढिला सोडा एकदा. फिरा इकडं, माझ्याकडे दोन करा. कानाचं बघा. पाच सहा. पाय ढिला सोडा. फिरा इकडं. डोकं तिकडे, पाय इकडे. डोकं तिकडे, पाय इकडे. पालथं पडतो. हा, पूर्ण पोटावरती पूर्ण पालथं. दुखलं इथं?
हा.
हे बघ, इथं गॅप आहे.
हा.
कमराचं बेल्टची गरज आहे, गुडघ्याच्या बेल्टची गरज आहे. कमराचा एल एस बेल्ट घेऊन टाका, गुडघ्याचा एक कॅप नावाचा बेल्ट असतो, तो घेऊन टाका. लगीला संडासला खाली बसायचंच नाही, काय ते खुर्चीवर बसूनच. याला गुडघ्याने बसता येत. लूज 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 लूज, रिलॅक्स. तू काही व्हिडिओ पाहून आला? व्हिडिओ पाय कशी झोपा. माझ्याकडे दोन करा, माझ्याकडे सारखं पुढं, सारखं पुढं करा, अशी करा. उठा. पाय इकडे, डोकं तिकडं. मग असं आवाज येतो ना? <laughs> डोकं इकडं, पाय तिकडे. करा तिकडं, इकडं डोकं करा. करा अशी. नंतर पुढे करा, अशी करा. जा घरी जातो का? पाठीमागेच आहे का? हां, तो नाही. खरं तुम्ही पाहिले ते व्हिडिओ पाहिले ते?